बालिश माणसांना उत्तर देण्याएवढा मी छोटा नाही. आमचे कार्यकर्ते उत्तर देतील. आणि किरण भोसल्यांची दखल घेण्याएवढा किरण भोसले अजून नगरसेवक झाला नाही. नगरसेवक झाला असता तर मी दखल घेतली असती.
शिवसेनेचे पदाधिकारी रहिमतपूरचे किरण भोसले यांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला.
शिवसेना उबाठाची म्हणा.
उबाठा. तर त्याच्यामध्ये ते असे म्हणाले की गेले 25 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी एखाद्या प्रभागात 10 लाखाचा निधी दिला तर 10 वर्ष त्याबाबतच चर्चा केली जाते. याबाबत मी नंतर बोलणार आहे, तर याबाबत तुम्ही काय म्हणता?
आता बालिश माणसांना उत्तर देण्याएवढा मी छोटा नाही. आमचे कार्यकर्ते उत्तर देतील. आणि किरण भोसल्यांची दखल घेण्याएवढा किरण भोसले अजून नगरसेवक झाला नाही. नगरसेवक झाला असता तर मी दखल घेतली असती. आणि त्यांना ज्याला कावी आहे, त्यांची भाऊबंदकी आहे, ती माझ्यावर का रोष काय कळणार? त्यांच्या भाऊबंदकीमध्ये माझा काय संबंध आहे? त्यांच्या भाऊबंदकीचा प्रश्न ते माझ्यावर काढत असतील, राग काढत असतील, तर त्यांना विचारलं पाहिजे, मला भेटलं पाहिजे की काय तुमची भाऊबंदकीत माझा काय दोष आहे? भाऊबंदकी माझ्यावर काढायचा प्रश्नच नाही ना. आणि 25 वर्ष गावानं या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या सहकार्यावर प्रेम केलं आहे. मग किरण भोसलेला 25 वर्ष दिसले नाही का गाव? हां, जर तुम्हाला मी काम केलं नव्हतं तर तुम्ही मागच्या 15 दिवसापर्यंत माझ्या घरी हेल्पड का मारलं? माझ्याबरोबर बैठका का केल्या? ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं ना. मी निष्क्रिय आहे ना. निष्क्रिय माणसावर यायचं कशाला बैठकीला चर्चा करायला?